नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. धम्मपद लोकवग्गो क्रमांक एकशे सदुसष्ट ते एकशे बहात्तर. लोकवग्गो म्हणजे धम्मपदातील एक अध्याय, तेरावा अध्याय. येथे लोक म्हणजे जग, जगाच्या व लोकांच्या वर्तनावर आधारित काही विचार येथे मांडले आहेत. यामध्ये ज्ञान, अज्ञान, वासना, दुःख, प्रेम, द्वेष आणि निष्ठा यासारख्या गोष्टींचा समावेश आहे. जगाला लोक म्हणून संबोधले आहे. हीनं धम्मं न सेवेय पमादेन न संवेस मिच्छादिट्ठिं न सेवेय न सिया लोकवड्डनो. हीन धर्म स्वीकारू नये, प्रमादासी असावधानासी सहवास ठेवू नये, मिथ्यादृष्टी खोटी धारणा स्वीकारू नये, इहलोकीचा प्रपंच वाढविणारा होऊ नये. उत्तिठ्ठे नप्पमज्जेय धम्मं सुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती अस्मिन लोके परिमिच. उठा, आळशी बनू नका. धम्माप्रमाणे चांगल्या कर्माने धर्म आचरण करावा. धम्मचारी या लोकात व परलोकात सुखाने राहतात.
धम्मं चरे सुचरितं नतं दुचरितं चरे. धम्मचारी सुखं सेती अस्मिन लोके परिमिच. चांगल्या कर्माने धर्माचे आचरण करावे, धर्माचे वाईट कर्माने आचरण करू नये. धम्मचारी या लोकात आणि परलोकी सुखानं राहतो. यथा बुबुलकं पस्से यथा पस्से मरीचिकं एवं लोकं अवेखत्तं मचुराजा न पस्सती. जसे बुडबुड्याकडे पाहावे, जसे मृगजळाकडे पाहावे, त्यासारखेच जो लोकांकडे जगाकडे नश्वर या दृष्टीने पाहतो त्याच्याकडे मृत्यूराजा दृष्टी टाकत नाही. येत पस्सतिमं लोकं चित्तं राजरथुपमं यत्त बाला विसीदंती नथी संगो विजानतं. या आणि राजरथाप्रमाणे चितारलेल्या ह्या लोकाला, जगाला पहा. मूर्ख जेथे बुडतात, गुरफटून राहतात, ज्ञानी लोक त्यांच्याशी आसक्त किंवा संग ठेवीत नाहीत. योच पुब्बे पम्मजित्वा पच्चासो नप्पमज्जती सोमं लोकं पब्भासेती अभामुत्तो व चंदिमा. जो पूर्वकाळी प्रमादाने म्हणजे असावधानाने वागला असता पश्चात मागाहून प्रमाद असावध राहत नाही, तो मेघापासून मुक्त झालेल्या चंद्रमाप्रमाणे ह्या लोकाला प्रकाशित करीत असतो. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.